सिद्धेश्वर विद्यालय यावली 26 नोव्हेंबर संविधान दिन प्रश्नमंजुषा सादर करीत आहे. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, मूळ भारतीय राज्यघटना ही टिंबटिंब भाषेत लिहिली गेली आहे. पर्याय 1 मराठी, 2 हिंदी, 3 इंग्रजी, 4 उर्दू. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 इंग्रजी. प्रश्न दुसरा, भारतीय संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय 1 26 जानेवारी, 2 16 नोव्हेंबर, 3 15 ऑगस्ट, 4 26 नोव्हेंबर. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 26 नोव्हेंबर. प्रश्न तिसरा, सध्या भारतीय राज्यघटनेत किती कलमे आहेत? पर्याय 1 548, 2 448, 3 498, 4 468. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 448. प्रश्न चौथा, संविधान निर्मिती प्रक्रियेत कोणती समिती सर्वात महत्त्वाची होती? पर्याय 1 स्वागत समिती, 2 नियोजन समिती, 3 लेखा समिती, 4 मसुदा समिती. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 मसुदा समिती. प्रश्न पाचवा, भारतीय संविधानावर किती सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत? पर्याय 1 253, 2 263, 3 284, 4 369. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 284. प्रश्न सहावा, भारताचे संविधान निर्माण करण्यासाठी किती कालावधी लागला? पर्याय 1 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, 2 1 वर्ष 10 महिने 10 दिवस, 3 2 वर्ष 9 महिने 18 दिवस.
बरोबर उत्तर आहे पर्याय 1, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. प्रश्न सातवा, भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वे कोणासाठी आहेत? पर्याय 1 राष्ट्रपती, 2 पंतप्रधान, 3 सरकार, 4 नागरिक. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 सरकार. प्रश्न आठवा, भारताच्या संविधानाने टिंबटिंब शासन पद्धती विषयी तरतूद केली आहे. पर्याय 1 अध्यक्षीय, 2 हुकुमशाही, 3 संसदीय, 4 राजेशाही. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 संसदीय शासन पद्धती. प्रश्न नववा, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोणास म्हणतात? पर्याय 1 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3 महात्मा गांधी, 4 पंडित नेहरू. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न दहावा, भारतीय संविधान संपूर्ण रूपाने टिंबटिंब रोजी लागू झाले. पर्याय 1 26 जानेवारी 1951, 2 26 जानेवारी 1950, 3 26 जानेवारी 1949, 4 6 जानेवारी 1950. बरोबर उत्तर आहे 26 जानेवारी 1950. अनेक बैठका व चर्चासत्रानंतर मसुदा समितीने सादर केलेला अंतिम मसुदा टिंबटिंब रोजी संविधान सभेने स्वीकारला. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 26 नोव्हेंबर 1949. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.